हाय, Vidya Dilip sinnarkar याच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत.
<laughs>
हे बघा,
खाऊनच टाकीन.
या बा 2 दिवसापासून आहे ना, माई बायको ना पुरी ईडी झाली, ईडी. घरातलं झाडून घेत नाही, भांडे घाशीत नाही, स्वयंपाक करत नाही. 2 दिवसापासून पोरांना स्वयंपाक मी करू राहिलो. काय
मी करू राहिलो, मग मी काय करू?
काय आलं ते यूट्यूबला ना यूजच येत नाही ना, त्याच्यामुळे ना तिचं डोकं चाललं नाही पाहिजे. येड्यावानी करू राहिली नुसती अशी.
येड्यावानी करायला मी 2 वर्षापासून चॅनल खोलला होता माझ्या. ही पोरगी बघा कशी हसू राहिली. चावणच तुला मी. 2 वर्षापासून चॅनल खोलला होता, किती व्हिडिओ टाकले मी.
का उतरता भूतावानी तर येडी बाई बरं आहे, येडी.
चावला मी मला येडी म्हणल्यावर.
येडी नाही त्याला शान आहे का?
मी 2 वर्षापासून व्हिडिओ टाकते, माझ्या व्हिडिओला यूज येते का तुम्हीच बघताना?
नशिबाचा खेळ राहतो बाई, येड्यावानी करायचं नाही. उठ बरं.
हा, ते बाकीचे युट्यूबर बघा किती पुढं गेले.
उठ बरं, तू स्वयंपाक पाणी कर बरं, पोरीला जेवायचं ते भूक लागली.
मी नाही जा.
हा बा, ही पोरगी शाळेतून आली बरं का. हा, तिला आहे ना भूक लागलेली अशी, फक्त शाळेतून ना थोडा भात खाल्लेला आहे. आणि
मी नाही जा, मी नाही स्वयंपाक करणार, मी भांडे नाही घासणार, मी धुणं पण नाही धुणार. तू करायचं.
तुला काय रोग आला?
माझं कशातच मन नाही लागत. मला किती विचार येत होता, किती कष्टाने व्हिडिओ टाकायचे मी. मला कोणच व्ह्यूज नव्हतं येत आणि कोणच लाईक नव्हतं करत.
जाऊ दे, नशिबाचा खेळ राहतो.
किती हौसनी चॅनल खोलला होता मी. आ मला फोन नव्हता तरी मी माझ्या नवऱ्याकडून फोन घेतला 1 वर्ष उसना.
मग तुझाच आहे का माझा थोडा आहे तो?
माझा नवरा कुठे आहे?
गेला मासन वाट्यात.
मला आता जायचंय.
अमेरिकेला जायचंय. मी तिथं युट्यूब तात्याला विचारून त्याला विचारणार आहे, माझ्या व्हिडिओला यूज काय येत नव्हते ते.
युट्यूब तात्या का?
मला नको आता.
कोणत्या तात्याला?
युट्यूब तात्या.
तात्या इंचू?
युट्यूब तात्या.
युट्यूब तात्या. बर, विचार विचार.
ते म्हणतेत ना अमेरिकेचं ॲप आहे ते.
मग अमेरिकेचंच आहे ना मग.
म्हणून माझ्या डोक्याला लई ॲप झाला, यूजच येत नाही तर व्हिडिओला.
मग काय करायचं आता?
मी जाणार आहे, मी अमेरिकेला जाऊन विचारणार आहे तिथं, मी एवढे 2 वर्ष व्हिडिओ टाकले माझे, का बरं तुम्ही व्हिडिओ नाही एवढे व्हायरल केले?
जाय विचार.
जाणार आहे.
पैसे किती लागायचे विचार केला का तू?
मला पैसेच नव्हते भेटत. 2 वर्षामध्ये मॉनिटाईज झाल्यानंतर एकदाच फक्त पगार दिलता.
मग आता?
हो, तुम्हाला उखायची नको मारायला तिला.
चटणी करू खाय ना.
नको. अय, ही पोरगी कोणाची आहे?
तुझीच आहे ना ती.
मला पोरगी आहे?
मग.
मला पोरगी आहे?
हम्म.
<laughs> मला पोरगी हे, माझी पोरगी, पोरगी, हा पोरगी, पोरगी. मला आता कधी कधी व्हिडिओ सोडायचे नाही. मी झक मारली, चॅनल खोलला, व्हिडिओ सोडत होते 2 वर्ष, आता नाही सोडणार. माझ्यासारखे असे कितीतरी युट्यूबर असतील, ते 2-2, 3-3 वर्ष व्हिडिओ सोडून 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 त्यांच्या डोक्याला टेन्शन आलं, पण त्यांचे काय चॅनल पळत नाही, त्यांच्या काय व्हिडिओला यूज येत नाही. सेम माझ्यासारखेच ते पण येडे होतील काही दिवसांनी. काय करावं लागत हो यूज यायला?
हम्म? रेल्वे खाली जाय.
यूज जाऊ?
हम्म.
जाऊ ए जाऊ रेल्वे खाली? नको मला. ए बरं चल जाऊ द्या. ती मला पेटवून दिली यार, धराना वर धराना वर धराना यार पेटवून दिली. हा प्रँक व्हिडिओ होता बरं का. प्रँक झोपलं होतं असं, त्यांना काम नव्हतं काही नव्हतं. म्हणलं चला चॅनलला आहे ना यूज येत नाही काय नाही, थोडासा येड्यावाने अवतार घेऊन आहे ना एक प्रँक व्हिडिओ काढावा. त्यामुळे ना हा प्रँक व्हिडिओ काढत होते. त्याच्यामुळे कोणी खरं वाटून नका घेऊ की मला येड लागलं का काय. ते युट्यूब गेला खड्ड्यात, तर पैसा गेला खड्ड्यात. असं येडबीड काही लागावा असा काही उद्देश नाही आहे. आणि असे बरेचसे युट्यूबर आहेत, त्यांना येड लागायची बारी येईल हे युट्यूबमुळं आणि या चॅनलमुळं. त्याचं थोडक्यात उदाहरण म्हणून दाखवत होते बरं का. आणि हा प्रँक व्हिडिओ होता, परत एकदा सांगते, हे काय खरं नाही आहे. बरं चला बाय सगळ्यांना.